पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गुरुजी प्रतिष्ठान मिरज व राष्ट्र सेवा दलाच्या वतीने वृक्षारोपण व प्लास्टिक गोळा करण्याचा उपक्रम. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, पर्यावरण समतोल साधण्याकरिता वृक्षारोपण एक उपाय असे म्हणत साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जन्मदिनानिमित्त दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निर्माण होत असलेल्या ज्ञानयोगी आश्रम परिसरात साने गुरुजी प्रतिष्ठान मिरज व राष्ट्रसेवा दलाच्या वतीने वृक्षारोपण व प्लास्टिक गोळा करण्याचा उपक्रम राबवण्यात आला. या परिसरात आज ज्ञानयोगी आश्रमचे अध्यक्ष श्री प्रशांत माळी यांच्या सहकार्याने वृक्षारोपण करून आपण सारेच सहभागी लोकांनी पर्यावरणाचा समतोल राखला जावा म्हणून श्रमदान करण्यात आले. दंडोबा वन विभागाचे अधिकारी अमीर काकितकर यांनी विविध प्रकारचे पंच्याहत्तर वृक्षांची रोपे उपलब्ध करून दिली. सदाशिव मगदूम, डॉक्टर शिरीष चव्हाण, दिनकर आदाटे, रामलिंग तोडकर, विजय मगदूम, रोहित शिंदे, युवराज मगदूम, शाहिस्ता मुल्ला, हेरम माळी आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले. पी डी कुंडले, सौ पूजा मद्रासी, शिवाजी दुर्गाडे, माधुरी कापसे, रुद्रस्वामी, मिलिंद कांबळे, राहत सतारमेकर, रमेश हेगाणे यांच्यासह पंचावन्न स्त्री पुरुष कार्यकर्त्यांनी पंच्याहत्तर वृक्षांचे रोपण केले. साने गुरुजींच्या खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या गीतांनी सांगता करण्यात आली. श्री क्षेत्र दंडोबा डोंगरावर जाऊन वनभोजन आस्वाद घेऊन वृक्षारोपण कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.